नमस्कार सर्वांना, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला दामिनी देशमुख किती मोठी आहे ते दिसणार आहे. तसंच अर्जुनची लढाई, महिपतची हिंमत डायरेक्ट ॲडव्होकेट दामिनी देशमुखकडे जाण्यास, सर्व खूपच इंटरेस्टिंग आहे. सुरुवात करण्या अगोदर आपल्या व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करा. तर मग चला सुरू करूया. आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली किटच्यामध्ये बोलत असताना दिसतात. सायली अर्जुनला बोलते, तुम्ही वरती जावा हो, मी करते सर्व. अर्जुन बोलतो, आपण एकत्र काम करूया, मग कामं फटाफट होतील. असा नवरा तुमच्याकडे आहे का? कमेंटमध्ये सांगा सर्वांनी नक्की. संसारात असंच दोघांचं पण वाटा असला पाहिजे, जसा इकडे सायली आणि अर्जुनचा आहे. सायली तन्वीबद्दल अर्जुनला सांगते, अहो अर्जुन, तन्वीला पहिल्यापासून कामाची अजिबात सवय नव्हती. ती कोणाशीच चांगलं नव्हती वागत, फक्त विलास सोबत चांगली वागायची. तन्वी स्वप्न होतं एका श्रीमंत माणसाला पाठवायचं आणि त्याच्यासोबत लग्न करून सेटल होयायचं, हेच तिचं ध्येय होतं. सायली अजून एक ट्विस्ट सांगते तन्वीबद्दल, म्हणजे प्रियाबद्दल. दोन्ही एकच आहेत बरं का. महिपत जेव्हा पहिल्यांदा आश्रममध्ये आला तेव्हा तो मोठी पैशाची बॅग घेऊन आला होता, पण मधुभाऊंनी त्याला नकार दिला तेव्हा तन्वी त्यांच्या मागोमाग पैशाची बॅग घ्यायला गेली आणि नंतर तन्वी आम्हालाच सांगायला लागली की आश्रम विकल्याने सर्वांना कसा फायदा होईल. म्हणजे अर्जुनला समजलं की तन्वीला महिपत गुंडाळलं, कारण महिपतने एक स्कीम वापरली, फोडा आणि राज्य करा. एका साईडला ॲडव्होकेट दामिनी देशमुखला एक श्रीमंत माणूस ज्याने पन्नास कोटींचा फ्रॉड केला असतो तो तिला केसची फी कमी करण्यास सांगतो. पण दामिनी त्यांना मोठ्या आवाजात सांगते, तुम्ही भारतातील टॉप पाच वकिलाकडे आला आहात, म्हणजे तुमची केस साधी नव्हे. दामिनी पंधरा कोटी मागते त्या माणसाकडे. तो रेडी होतो, कारण त्याला माहिती असते की आपल्याला दामिनी देशमुख सोडवू शकते. यामध्ये मला सुद्धा खूप आतुरता येत आहे, कारण दामिनी विरुद्ध अर्जुनची लढाई कशी असेल, नक्की कोण जिंकेल, खूप टफ फाईट होणार आहे. त्यानंतर मधुभाऊ आणि अर्जुन बोलताना दिसतात. त्यामध्ये मधुभाऊ तन्वीबद्दल सर्व सांगून टाकतात. त्यामध्ये सांगितले, तन्वी सर्वांचा राग करत असत, कोणते काम सांगितले तर त्यामधून जे पैसे उरतील ते स्वतःकडे ठेवत. त्यानंतर सायली एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे तन्वीने एका माणसाला आश्रमात आणल, तो माणूस म्हणजे विलास. दुसऱ्या साईडला महिपतने दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये एंट्री केली, ती पण डायरेक्ट. आता राव मज्जा येणार. दामिनीने महिपतला खूप सुनावलं, खूप जोरात भडकून बोलत होती दामिनी. त्याला ती म्हणाली, लायकीत राहायचं आणि जर मला भेटायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन यायचं आणि आता जसं आलात तसं परत निघून जायचं, गेट आउट, एकदम जोरात म्हणाली. महिपत रागात पण शांतपणे निघून गेला, कारण त्याला केस सेन्सिटिव्ह आहे माहिती होतं. त्यानंतर परत अर्जुनच्या घरात अर्जुन सायलीवर चिडताना दिसून येतो, कारण सायलीने विलासला तन्वीने आश्रममध्ये आणलं.
ते आज सांगितलं म्हणून. पण सायली अर्जुनची कान धरून माफी मागते आणि बोलते, मला केस पार्टनरच्या पदवीवरून काढू नका. त्यानंतर अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ तुमची मुलगी खूप लबाड आहे, समोरच्याचा राग कसा काढायचा ते तिला बरोबर जमतं, सांगा तिला मी तिला नोकरीवरून नाही काढत. नंतर दामिनीच्या ऑफिसमधून महीपत हाकलून लावलेलं, पण संध्याकाळचे सात वाजले तरी ते अजून ऑफिस लॉबीमध्ये होते. हे दामिनीला पिऊनने सांगितलं. दामिनीने पिऊनला सांगितलं बोलव त्यांना. मग काय, तिकडे पण महिपतने नाटकं सुरू केली. दामिनीचे डायरेक्ट पाय पकडले आणि बोलला, मी तुमचे पाय त्यापर्यंत सोडणार नाही ज्यापर्यंत तुम्ही आमची केस घेत नाहीत. दामिनी बोलली, तुम्हाला जर वाटत असेल की मी तुमची केस ऐकावी तर आता लगेच माझे पाय सोडा आणि सोफ्यावर बसा. मग लगेच महीपत सोफ्यावर बसला. आणि अजून एक गंमत म्हणजे जेव्हा दामिनीने महिपतला केस काय आहे असं विचारलं तेव्हा नागराज बोलायला लागला. तेव्हा दामिनी रागात बोलली, मी तुम्हाला बोलायला बोलले का? नाही ना. नंतर महीपत केस सांगायला लागला आणि दामिनीने केस घेतली, कारण म्हणजे अर्जुन सुभेदार आहे म्हणून. कारण दामिनीला टक्कर देणार वकील फक्त एकच, अर्जुन सुभेदार. दुसऱ्या साईडला सुभेदारच्या घरी तन्वी पूर्णा आजीची आणि कल्पनाची सेवा करत होती. अर्जुनला चैतन्यचा कॉल आला आणि सर्व सांगितलं की महिपतची केस दामिनी लढत आहे, तर अर्जुन खूप भडकून बेडरूममध्ये निघून गेला. पुढील भागात दामिनीची प्रेस कॉन्फरन्स बघायला मिळेल, ज्यामध्ये दामिनी बोलते, मी कोणाला हरवायला केस लढत नाही, स्वतः जिंकण्यासाठी केस लढते. मला वाटतंय की अर्जुन आणि दामिनीमध्ये काहीतरी रिलेशन असेल, काहीतरी, ते आपण पुढील भागात बघूया. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्या सकाळी किंवा दुपारी व्हिडिओ येतील, चेक करा. धन्यवाद.